नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सध्या समृद्धी महामार्गावर आहे आणि जवळपास आता वाशिम जिल्ह्यात मी प्रवास करतोय. तर सध्या काय माहोल बनलेला आहे, म्हणजे जो पाऊस मी तुम्हाला सांगितला होता की आज कशा प्रकारे पाऊस येणार आहे, तर हा पाऊस पहिले उत्तर महाराष्ट्रात म्हणजे जवळपास नाशिकमध्ये आणि आता व्हिडिओ बनवता बनवता आपला पावसाला सुरुवात झालेली आहे. तर नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगावच्या काही भागात, जळगावमध्ये फार चांगल्या प्रकारचा हा पाऊस राहणार हे आपण सांगितलं होतं, परंतु तिथून मला अपडेट मिळालं नाही. संभाजीनगरमधून एका शेतकऱ्याचा आत्ताच फोन आला होता, खूप चांगला पाऊस तिथे चालू आहे. संभाजीनगर जिल्ह्यात पिकांनी सध्याच्या परिस्थितीत मान टाकली होती. हा पाऊस जो आहे हे पिकांना जीवन देणारा पाऊस राहील. जबरदस्त पाऊस हा आज जवळपास संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, विशेष म्हणजे हिंगोली आणि परभणीतील जे शेतकरी मला आजपर्यंत विचारत होते की कशा प्रकारचा पाऊस राहील. बघा, मी जिथलं नाव घेत असतो, तुम्ही आता एवढ्या दिवसापासून तुमच्या लक्षात आलं असेल की मी ज्या ठिकाणचं नाव घेत असतो त्या ठिकाणी म्हणजे पाऊस येणार असते म्हणून मी तिथलं नाव घेतो. नाव घेतो म्हणून पाऊस येत नाही, ठीक आहे. काही लोक म्हणतात की आमच्या इथलं नाव घ्या, म्हणजे नाव घेतल्यावर पाऊस येणार असं नसते. तिथं पाऊस येतो म्हणून मी नाव घेत असतो. त्यानंतर यवतमाळचा बराचसा भाग खूप चांगला पाऊस आज राहणार आहे. तसेच वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागात हा चांगला पाऊस राहणार. गडचिरोली उत्तर भाग, चंद्रपूर उत्तर भाग. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिंगोली, परभणी, जालना, बुलढाण्याचा बराचसा भाग, संभाजीनगर आणि जालन्यामध्ये खूप चांगला पाऊस हा राहणार आहे.